Kumar Ashirwad, जिल्हाधिकारी Solapur. अ, सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला आमच्या Solapur जिल्हा आणि तसेच पूर्ण Maharashtra राज्यामध्ये अ, पोलिंग आहे. तर मी सर्व Solapur चे नागरिकांना मी आव्हान करतो की आपण आवर्जून मतदान केंद्रावर जाऊन आपचे अ, मतदान करावे. दोघं ट्रेनिंगमध्ये या पॉईंटवर आम्ही स्ट्रेस केलं आहे की ईपिकची आवश्यकता नाही आहे, वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असलं पाहिजे आणि सोळा प्रकारचे गव्हर्नमेंट I DS approved आहेत. यामध्ये Aadhaar card, PAN card, driving licence, passport आणि अजून प्रकारचे अ, एकूण सोळा प्रकारचे government I Ds approved government I Ds आहेत. त्यापैकी जर एकही त्यांच्याकडे आहे तर ते वोटिंग करू शकतात. तर यावेळी त्या प्रकारचे हे येणार नाही. उद्या जेव्हा सर्व पार्टी डिस्पॅच होणार, डिस्पॅच सेंटरपासून जे मतदान केंद्रासाठी डिस्पॅच होणार, तर त्यावेळी सुद्धा आम्ही अनाऊन्स करत राहणार आणि त्यांना एक शेवटची ट्रेनिंग पण देणार उद्याच की इपिकवर इन्सिस्ट करायचे नाही. जसं मी सांगितलं की वोटिंग सात वाडी सात वाजता सकाळी सुरू होणार, सहा वाजेपर्यंत वोटिंग होईल. सहा वाजेपर्यंत आपण रांगमध्ये अ, लागू शकतात आणि प्रत्येक प्रकारचे अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड केलं आहे. तर हे सर्व माहिती होती आणि जिल्हाधिकारी म्हणून मी आव्हान करतो की Solapur चे सर्व नागरिक, प्रत्येक नागरिकने आवर्जून मतदान करून राष्ट्रीय हक्काचे कर्तव्य पार पाडावे. धन्यवाद.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.